एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज मिरवणूक सोहळा आहे, हा गणपतीचा मिरवणूक सोहळा आहे दीड दिवसाचा, सॉरी, या दीड दिवसाच्या सोहळ्यामध्ये आज सगळेजण या गणेश भक्त गौरी भक्त आनंदात सामील गाजत हा सोहळा निघालेला आहे. पाहतोय आपण. याकरता हा यंदा खास करून बैलगाडी हातगाडी निर्माण केलेली, हातगाडी भरपूर तयार केलेली नवीन, यावर्षी हातगाडी नवीन तयार केलेली हातगाडी. आणि हातगाडी तयार करून या हातगाडीवरती पहिल्यांदाच सातांब्या गावामध्ये गणपती बसवलेले आहेत. हे बघा.
साईड लाव, साईड लाव.
तर म्हणजे बघितलं आपण मिरवणूक अगदी वाजत गाजत आपल्या या गणपती सोहळ्याची अगदी या ठिकाणी आपण घाट गणपती विसर्जन घाट इथे आणलाय. मुलांची आंघोळ पण चाललेली आहे जबरदस्त आपली. बघा घाट आहे, इकडे सगळ्या महिला वगैरे आपले जमा झालेले आहेत. त्या बघा इकडे या सगळ्या जणी. आणि आता आपला हा विसर्जन आरती करून विसर्जन सोहळा आपला संपन्न होणार आहे दीड दिवसाच्या गणपतीचा. तर अशा प्रकारे जल्लोषात आपली ही मिरवणूक आतापर्यंत काढलेली आहे आणि 5 दिवसाची आपली बाकी असेल. आज आपण दीड दिवसाचा गणपती आणून हा कार्यक्रम आपला इथेच संपला जाणार आहे.
व्हिडिओ काढतोय ना पाठी काय त्याला.
आपला दीड दिवसाचा सोहळा हा विधी या आपल्या तळीमध्ये संपन्न होतोय आणि सगळी अगदी वेळ रात्रीची झालेली आहे. त्यामुळे या सोहळ्याच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आपण गणपती विसर्जन सोहळा जाऊन करून तो संपन्न करणार आहोत. काय रे रोहित? हा बरोबर आहे.
मोरया.
हा, पुढे ही मोठी पायंडी आहे, पुढे या तू.
हा सावकाश.
उतार मध्ये सावकाश. ही मोठी पायंडी, ही पायंडी रुंद आहे. हा हा हा, जा पुढे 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 हळूहळू.
हे साईड लाव. हे तुम्ही पाठीवा.
काय टाक, पाऊल टाक बरोबर. ही पायंडी जरा रुंद आहे. हा, या रुंद आहे, पुढे ये. ये सावकाश सावकाश सावकाश
गणपती गेले. चैन पडेना. मोरया. लवकर या.
इकडे दे.
पाठ इकडे दे तात्या. इकडे, इकडे. क्रॉस कर, क्रॉस कर. एगे, एगे, एगे.
हा कोणाचा आहे?